हे बघा, ही संपूर्ण अशी अगदी नदी आहे. पण आता विषय असा आहे की कुठल्या साईडचं पाणी गरम आहे ना ते आता आपण सर्वप्रथम बघूया. इकडे तर पाणी गार आहे कारण आता तन्मयनी जाऊन बघितलं. हे बघा, आता त्या साईडला जाऊन बघूया तिकडे पाणी गरम आहे का. हे असे गरम पाण्याचे झरे जमिनीतून आपल्याला येताना इथे पाहायला मिळत आहेत. हे बघा, तुम्हाला बुडबुड दिसत आहेत ना, आणि पाणी बघा, हे बघा प्रचंड पाणी गरम आहे. म्हणजे एक मिनटं सोडा, चार पाच सेकंद पण आपण पाण्यामध्ये हात टाकू शकत नाही, एवढं पाणी गरम आहे. एक आणि दोन ह्या दोन ठिकाणी मित्रांनो बुडबुड येत आहेत. म्हणजे संपूर्ण या भागामध्ये ना मित्रांनो संपूर्ण हे जे पाणी आहे ते अक्षरशः म्हणजे असं गरम गरम आहे. आणि जसं तुम्ही पुढे पुढे जाल ना तसं मग ते पाणी जरा जरा थोडं थंड होत चाललेलं आहे. पण ह्या भागामध्ये संपूर्ण अगदी जे पाणी आहे ना मित्रांनो ते एकदम असं कडक गरम आहे. तालुका संगमेश्वरमधील असलेलं राजवाडी गावामधील असलेलं हे गरम पाण्याचं कुंड जे आता आपण बघतोय, तर बघा संपूर्ण हे असं अगदी गरम पाण्याचं कुंड आहे. आणि विशेष म्हणजे हे आहे की ह्या पाण्यामध्ये जर तुम्ही हात टाकाल ना तर एक दोन सेकंदामध्येच तुम्ही तुमचा हात बाहेर काढाल, एवढं गरम पाणी आहे. आणि समोर श्री सोमेश्वराचं मंदिर आहे, तर तिकडे देखील तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि मंदिर खूप सुंदर आहे मित्र हो. तुम्हा जसं की तुम्ही मंदिरामध्ये प्रवेश कराल ना, वा, एक वेगळ्याच दुनियेत गेल्यासारखं मित्रांनो आपल्याला भास होतो. बघा सुंदर अशा प्रकारे मित्रांनो बांधकाम ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. नमस्कार मित्रांनो, मी विनायक भाई तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसं आहे ना मित्रांनो, बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ येत नव्हत्या, त्याला बरीच अशी कारणं होती. ठीक आहे, काही हरकत नाही आहे. तर आज आपण चाललेलो आहोत संगमेश्वरमध्ये. आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टी दाखवतो ना ज्या मला वाटते फार कमी लोकांना माहिती असतील. जसं की आज आपण जाणार आहोत राजवाडी या गावामध्ये. त्या ठिकाणी मित्रांनो एक दोन रहस्य आहेत, ते देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेनच. तर व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा. तर चला जास्त वेळ घेत नाही, कारण सरळ आता आपण निघूया संगमेश्वरच्या दिशेने. तर आता आपण पोहोचलो आहोत बरोबर राजवाडी या ठिकाणी. बघू शकता हा आहे समोरच मुंबई गोवा हायवे. आता आम्ही इकडून आलो चिपळूणच्या दिशेने आणि ह्या ठिकाणीच पुढे पोस्टर आहे राजवाडी म्हणून. तर बरोबर रस्ता क्रॉस करून तुम्हाला असे यायचं आहे आणि इकडून तुम्ही बघू शकता हे रस्ता रस्त्याचं काम चालू आहे. सो इकडूनच आपल्याला सरळ आतमध्ये जायचं आहे. इथे लिहिलेलं पण आहे राजवाडी ब्राह्मणवाडी गरम पाण्याची कुंड पन्नास मीटर. सो आपल्याला इथून मित्रांनो आत जायचं आहे. आता बघू शकता मी आणि माझा भाऊ आलेलो आहोत दोघं जण. सो आता आपण इथून आतमध्ये जाऊया. तर आता आपण जो आपला मेन हायवे आहे म्हणजे मुंबई गोवा हायवे, त्या तिथूनच आता आपण पुढे आलेलो आहोत. जवळजवळ म्हणजे पंधरा मिनटं लागली आम्हाला. त्या रोडने सरळ सरळ आलात ना की तुम्हाला हे असं इथे पोस्टर पाहायला मिळेल, श्रीदेव सोमेश्वर मंदिर आणि गरम पाण्याचे कुंड राजवाडी ब्राह्मणवाडी. तर इथे तुम्ही गाडी पार्किंग करू शकता. तुमच्याकडे जर फोर व्हीलर असेल तर तुम्ही इकडे कुठेतरी साईडला पार्क करू शकता आणि मग इथून तुम्हाला खाली असं चालत जायचं आहे. तर आता आपण देखील मित्रांनो इथूनच खाली चालत जाऊया आणि ते जे गरम पाण्याचं कुंड आहे ना ते आपण बघूया.
संपूर्ण अगदी ही अशी पायवाट केलेली आहे त्यांनी. म्हणजे ज्या ठिकाणाहून आता आपण खाली उतरलो, म्हणजे वरती आपण जो मेन गेट बघितला ना, ज्या ठिकाणी पोस्टरवर लिहिलं होतं की गरम पाण्याचे खाली कुंड आहेत, तर तिथपासून अगदी इथपर्यंत तुम्ही बघताय संपूर्ण अगदी ही अशी आपल्याला पायवाट पाहायला मिळते. आता अजून एवढंच चालायचं आहे, मग आपण थोड्याच वेळामध्ये ते बघा तिथे दिसतंय ना, ते आहे गरम पाण्याचं कुंड, मग आपण तिथे पोचून जाऊ. तर आता आपण ह्या रोडने असं खाली चालत चालत आलेलो आहोत. बघू शकता पायवाट वगैरे एकदम प्रॉपर केलेली आहे आणि बरोबर माझ्या मागेच आहे हे गरम पाण्याचं कुंड. तालुका संगमेश्वरमधील असलेलं राजवाडी गावामधील असलेलं हे गरम पाण्याचं कुंड जे आता आपण बघतोय. तर आला आल्या आपल्याला सुरुवातीला चप्पल त्याच्या बाहेर काढायचे आहेत मित्रांनो, मगच आतमध्ये प्रवेश करायचा आहे. हे बघा संपूर्ण हे असं अगदी गरम पाण्याचं कुंड आहे. आणि विशेष म्हणजे हे आहे की ह्या पाण्यामध्ये जर तुम्ही हात टाकाल ना तर एक दोन सेकंदामध्येच तुम्ही तुमचा हात बाहेर काढाल, एवढं गरम पाणी आहे. ह्या ठिकाणी तुम्ही आंघोळ देखील करू शकता. हे बघा ह्या साईडला बाजूलाच आंघोळीसाठी त्यांनी जागा केलेली आहे. हे बघा तिकडे माझ्या मते स्त्रियांना आणि इकडे पुरुषांना असं माझ्या मते त्यांनी विभागीकरण केलेलं आहे. तर आणि बाकी ज्या काही गोष्टी आहेत त्या त्यांनी ह्या पोस्टरवर देखील लावलेल्या आहेत, त्या देखील तुम्ही एकदा वाचून घ्या. हे बघा अशा प्रकारे. आणि ह्याच्या बाजूलाच श्री सोमेश्वराचे देखील मंदिर आहे, ते देखील मी तुम्हाला थोड्याच वेळामध्ये दाखवतो. पण त्याआधी मित्रांनो हे एक रहस्य आहे, गरम पाण्याची कुंड ह्या ठिकाणी आपल्याला बरीच पाहायला मिळतात, म्हणजे आरवलीमध्ये पण आहे माझ्या मते. त्यानंतर आता हे एक म्हणजे राजवाडीमधील हे गरम पाण्याचं कुंड मी तर मित्रांनो पहिल्यांदा बघतोय. कारण कसं आहे ना, एक माझ्या मते आरवलीमधलं जे हायवेच्या बाजूलाच आहे ते कुंड मी बघितलेलं आहे गरम पाण्याचं, कारण ते अगदी हायवे टच आहे. पण हे जे आहे ते मला दोन तीन दिवसापूर्वी कळालं, त्यामुळे म्हटलं आपण ह्या ठिकाणी जाऊया आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देखील दाखवूया. तर चला थोड्याच वेळामध्ये मित्र हो श्री सोमेश्वर मंदिर आहे ना तिकडे देखील आपण जाऊया. जसं तुम्ही या कुंडाच्या इथे याल ना तसंच मित्र हो सरळच तुम्हाला असं यायचं आहे आणि समोरच श्री सोमेश्वराचं मंदिर आहे, तर तिकडे देखील तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि मंदिर खूप सुंदर आहे मित्र हो, तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यावर. हे बघा कौलर असं मंदिर आहे, खूप सुंदर अशा प्रकारचं मंदिर ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. तर आता आपण आतमध्ये प्रवेश करूया. हे असं कौलारू मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. अगदी तुम्ही जर बांधकाम बघाल तर खूप प्राचीन असं प्रकारे बांधकाम मित्रांनो या ठिकाणी आहे. हे बघा दरवाजे वगैरे बघू शकता. आणि ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना ते तुम्हाला कोकणामध्येच पाहायला मिळतील जास्त करून. आणि ह्या मंदिराची खासियत म्हणजे अशी आहे की चला पुढूनच जाऊया, तुम्हाला सगळं दाखवतो आता प्रॉपर.
तिकडे दीपमाळ देखील आहे, बघू शकता. आणि ह्या ठिकाणाहून मित्रांनो आतमध्ये जायचं आहे. मंदिराचं प्रवेशद्वार हे आहे. इकडे तन्मय बसलेला आहे. हे बघा, जसं की तुम्ही मंदिरामध्ये प्रवेश कराल ना, वा, एक वेगळ्याच दुनियेत गेल्यासारखं मित्रांनो आपल्याला भास होतो. बघा, सुंदर अशा प्रकारे मित्रांनो बांधकाम ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हे बघा, म्हणजे ह्या सर्व अशा लाकडांमध्ये मित्रांनो नक्षीकाम केलेलं आहे. आणि हे असं सर्व जे सर्व हा मित्रांनो आपण एक म्हणू शकतो, हे स्ट्रक्चर जे बांधलेलं आहे ना ते सर्व असं लाकडाचं आहे. आणि अजून खाली बघा, संपूर्ण अगदी ही जी जमीन आहे ना मित्रांनो ती शेणाने सारवलेली आहे अगदी अजून देखील. हे बघा, आणि सर्व अशा प्रकारच्या जुन्या गोष्टी ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर आता आपण आतमध्ये जाऊया. ह्या ठिकाणी आपल्याला नंदी पाहायला मिळतोय. सर्वप्रथम दर्शन घेऊया. तर इकडे पण तुम्ही जर बघाल ना तर सर्व अगदी मित्रांनो ह्या जुन्या गोष्टी तशा तशा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे बघा, भिंतीमध्ये वगैरे अगदी जसं पूर्वीच्या घरामध्ये जर तुम्ही जाल ना मित्रांनो तर पूर्वी असं मित्रांनो खोदकाम केलं जायचं भिंतीमध्ये, जेणेकरून काही ना काहीतरी गोष्टी ठेवता येतील. तर त्याचंच एक स्वरूप आज देखील मित्रांनो आपल्याला पाहायला मिळते या ठिकाणी या मंदिरामध्ये. तर खूप सुंदर अशा प्रकारे मित्रांनो हे सर्व बांधकाम आहे आणि खूप प्राचीन बांधकाम आहे एवढं तर नक्की. हे बघा, इकडे देखील मित्रांनो तुम्हाला लाकडामध्ये कोरलेले असे नक्षी दिसतील. हे बघा, खूप सुंदर. तर आज आपल्यासोबत आपला भाऊ तन्मय देखील आलेला आहे. तर त्याला विचारूया की त्याला आजचा हा अनुभव कसा वाटला. काय सांगशील तन्मय?
खूप छान आहे अनुभव इथला.
अशा प्रकारचं मंदिर तू कोकणामध्ये बघितले होतेस काय?
आणि
म्हणजे एकदम अशा जुन्या शैलीचं मंदिर.
नाही नाही, हे असं जुनं आणि लाकडी बांधकामाचं तरी मंदिर आजतापर्यंत कधी बघितलं नाही.
आणि अजून एक खास बात म्हणजे हे बघू शकता, संपूर्ण ही जी जमीन आहे ती अगदी शेणाने सारवलेली आहे.
हा, आणि सारवली सारवलेली म्हणजे.
आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत ना मित्रांनो त्या अगदी प्राचीन इथे पाहायला मिळत आहेत, बरोबर ना?
हो.
तेच तर. आणि अजून एक दुसरं रहस्य म्हणजे असं आहे की मित्रांनो इथेच खाली एक हे आहे ना, गरम नदी आहे मित्रांनो.
नदी आहे. ते गरम आणि गार पाणी असं दोन्ही साईडला, एका साईडला गरम आहे, एका साईडला गार पाण्याचे.
एका साईडला गरम आणि एका साईडला गार पाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर ते देखील एक रहस्य आहे. तर ते देखील आता आपण थोड्याच वेळामध्ये बघूया. तर चला थेट जाऊया नदीच्या दिशेने.
तर आता आपण मंदिरामध्ये दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपण थेट नदीच्या दिशेने निघालेलो आहोत, कारण तिकडे देखील आपल्याला अर्ध पाणी गरम आणि अर्ध पाणी थंड असं एक मित्रांनो नवीनच आश्चर्य मी तर पहिल्यांदाच बघतोय. सो चला ते देखील तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवूया. तर तुम्हाला आता प्रॉपर दाखवतो मी रोड, जर तुम्हाला देखील इथे यायचं असेल तर तर बघू शकता तिकडे आहे ते गरम पाण्याचं कुंड, तिकडूनच जसं तुम्ही सरळ याल चालत तर या ठिकाणी तुम्हाला श्री सोमेश्वर मंदिर पाहायला मिळेल. आणि या मंदिराच्या इथूनच ह्या नदीकडे जायला रस्ता आहे. हे बघा बघू शकता या ठिकाणाहून खाली सरळ थेट. सो आता आपण इथूनच सरळ चालत चालत खाली जाऊया. थोडी वाट जरा मित्रांनो अशी अवघड आहे, हे बघा बघू शकता, जरा सावकाशच या कारण दुपारची वेळ आहे, आम्ही दुपारच्या वेळेला आलो आहे. आणि संपूर्ण आता अगदी हे जे गवत आहे ना ते असं कापून ठेवलेलं आहे. आणि आता कसं आहे आम्हाला सवय आहे त्यामुळे काय वाटत नाही, पण जर तुम्ही लांबून येणार असाल तर मित्रांनो जरा सावकाश चाला ह्या ठिकाणी, कारण गवत आहे बघू शकता, थोडे सरपटणाऱ्या प्राण्यांची देखील भीती असू शकते. तर इथे इथेच खाली आहे, जास्त काय लांब नाही आपल्याला जायचं आहे. हे बघा तन्मयने शूज वगैरे वरच्यावर घातलेले आहेत, कारण परत पाण्यामध्ये उतरावं लागेल त्यासाठी. मस्त वाटलं मित्रांनो, कारण ज्या वेळेला कोकणामध्ये अशा काही गोष्टी आपण बघतो ना एक आनंद होतो. का मित्रांनो कोकण वेगळं आहे ना, त्याचं कारण हेच आहे. कोकणामध्ये मित्रांनो बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या अजून देखील आपल्याला माहिती देखील नाही आहेत. सो त्याच कुठेतरी जगासमोर आणण्याचा प्रयत्न मित्रांनो आपला कायम असतो. हे बघा आलो आपण जवळजवळ. आता आपण त्या नदीजवळ येऊन पोहोचलेलो आहोत. हे बघा ही संपूर्ण अशी अगदी नदी आहे. पण आता विषय असा आहे की कुठल्या साईडचं पाणी गरम आहे ना ते आता आपण सर्वप्रथम बघूया. इकडे तर पाणी गार आहे, कारण आता तन्मयने जाऊन बघितलं. हे बघा तर आता त्या साईडला जाऊन बघूया तिकडे पाणी गरम आहे का, नाहीतर मग शोधायला लागेल कुठल्या साईडला पाणी गरम आणि कुठल्या साईडला गार आहे ते. पण आता इथे तो उतरला होता त्यावेळेला तो बोलतो की पाणी गार आहे इथे. सो आता बघूया त्या साईडला जाऊन आपण एकदा बघूया. तर मित्र आता आपण देखील शूज वगैरे काढलेले आहेत आणि आता आपण ह्या पाण्याचा अनुभव घेऊया. म्हणजे माझ्या जर तुम्ही डाव्या साईडला बघाल तर संपूर्ण हे जे पाणी आहे ते मित्रांनो थंड आहे आणि उजव्या साईडला बघाल तर हे संपूर्ण जे पाणी आहे ते गरम आहे. आणि हे असं का तर ह्या पाण्यामध्ये मित्रांनो गंधकाचे साठे आहेत, त्यामुळे जे गरम पाण्याचे झरे आहेत ना ते असे वरती आलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर चला मित्रांनो आपण देखील ह्या ज्या पाण्याचा अनुभव घेऊया. थंड आहे पाणी. तर मित्रांनो ह्या साईडचं जे पाणी आहे ना मित्रांनो ते थंड आहे, तुम्ही बघू शकता मी आता पाण्यामध्ये उभा आहे. तर आता आपण पलीकडे जाऊया आणि त्या साईडची स्थिती काय आहे ना ते आपण बघूया. तर आता आपण दुसऱ्या साईडला चाललेलो आहोत, बघू शकता शूज काय आपण तिकडेच काढून ठेवलेत दगडावर आणि आता आपण पाण्यातून चाललेलो आहोत. पाणी कमी असतं का नेहमी तिकडे?
आता आपण विरुद्ध साईडला आलेलो आहोत. जसं की मी तुम्हाला मगाशी म्हटलं की हे बघा, बघू शकता मित्रांनो, हे असे गरम पाण्याचे झरे जमिनीतून आपल्याला येताना इथे पाहायला मिळत आहेत. हे बघा, तुम्हाला बुडबुड दिसत आहेत ना, आणि पाणी बघा, हे बघा प्रचंड पाणी गरम आहे. म्हणजे एक मिनटं सोडा, चार पाच सेकंद पण आपण पाण्यामध्ये हात टाकू शकत नाही, एवढं पाणी गरम आहे. तर अशाच प्रकारचे मित्रांनो जे गरम पाण्याचे जे झरे आहेत ना ते अजून दोन एक दोन ठिकाणी आहेत. असे एकूण टोटल टोटल दोन ते तीन झरे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्याचमुळे अर्ध्या ठिकाणचं जे पाणी आहे ना मित्रांनो ते गरम आणि अर्ध्या ठिकाणचं जे पाणी आहे ते थंड आपल्याला पाहायला मिळतं. तर मित्रो जरा आता आपण पुढे आलेलो आहोत चालत चालत. मगाशी मी तिथे उभा होतो, तिथे त्या ठिकाणी तुम्हाला एक गरम पाण्याचा जो झरा आहे ना तुम्ही दाखवला, तो बघा तिथे आहे. आणि दुसरं म्हणजे हे बघा बुडबुड येतात बघा, म्हणजे एक आणि दोन ह्या दोन ठिकाणी मित्रांनो बुडबुड येत आहेत. म्हणजे संपूर्ण या भागामध्ये ना मित्रांनो संपूर्ण हे जे पाणी आहे ते अक्षरशः म्हणजे असं गरम गरम आहे. आणि जसं तुम्ही पुढे पुढे जाल ना तसं मग ते पाणी जरा जरा थोडं थंड होत चाललेलं आहे. पण ह्या भागामध्ये संपूर्ण अगदी जे पाणी आहे ना मित्रांनो ते एकदम असं कडक गरम आहे, तुम्ही पाय पण नाही ठेवू शकत. एक मिनिटाची दूरची गोष्ट आहे मित्रांनो, चार पाच सेकंद पण तुम्ही ह्यामध्ये पाय नाही ठेवू शकत, एवढं गरम पाणी ह्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं आहे. आणि ही एक मित्रांनो काहीतरी वेगळंच असं कोकणामध्ये मी तर पहिल्यांदा बघितलं आहे, कारण मी झरे बघितले होते किंवा ते गरम पाण्याचे कुंड हे मला माहिती होतं, पण ही संपूर्ण बघाल तर ही अशी लांब लचक नदी आहे आणि ह्या नदीमध्ये अशा काही गोष्टी असतील हे मित्रांनो मला माहिती पण नव्हतं. सो ठीक आहे, खूप छान वाटलं, काहीतरी नवीन असं मी आज बघितलं आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देखील दाखवलेलं आहे. सो चला आता आपण पुन्हा एकदा मित्रांनो जो आपला घरचा रस्ता आहे ना तिकडे निघूया. तर आता आपण निघालो आहोत पुन्हा एकदा परतीच्या दिशेला. खूप छान वाटलं मित्रांनो, कारण अशा काही गोष्टी ज्यावेळेला आपण बघतो ना एक भारी वाटतं. आता आम्ही चिपळूणपासून संगमेश्वरपर्यंत एवढा लांब आलो ही गोष्ट बघण्यासाठी, खूप भारी वाटलं. कारण मी देखील एक व्हिडिओ बघितली होती आणि एका मित्राने देखील मला सजेस्ट केलं होतं की तू एकदा येऊन जा. म्हटलं वेळ मिळत नव्हता, तर म्हटलं आज आपण येऊयाच. सो खूप भारी वाटलं. तर तुम्हाला देखील मित्रांनो ही जी व्हिडिओ आहे ती कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर कळवा. आणि कोकणात अशा काही बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि जर तुमच्या गावात देखील असं काही वेगळे असेल ना तर मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा, आपण नक्की भेट देऊ आणि जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न करू. सो चला पुन्हा भेटू कोकणातल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.